निगडीकर आणि झेंडा बघतो.
या ठिकाणी मगाशी निगडीकरांचा सर्जा आणि भक्तवडीकरांचा झेंडा सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं पारितोषिक आहे. 5 सुटला आहे. ड्रायव्हर कोण होतं?
5 पळतो या मैदानातला आणि 5 मध्ये लढत चालू आहे.
शबास रे पट्ट्या.
अतिशय सुंदर आणि लढत झाली. पंचांचा निर्णय.
कॅमेरेचा आधार घेतला जातोय. निकाल व्यवस्थित आहे, सुट्टा आहे, परंतु या ठिकाणी कॅमेरा पाहिला जातोय. येऊ द्या. 6 ते 10 वाले चला गाड्या येऊ द्या.
1 2 3 4 5 6 7 कटापूर.
बघा, फक्त 5 मिनिटाचा वेळ आपल्यासाठी दिलाय. फक्त 5 मिनिटाचा वेळ आपल्यासाठी दिला जाणार आहे आणि पंचांनी या ठिकाणी आयोजक कमिटीने सांगितलेलं आहे 5 मिनिटानंतर बजार झाल्यावर परत कुणाची गाडी आत घेतली जाणार नाही. चला येऊ द्या.
पटपट आणा, चला वेळ लावू नका.
6 ते 10 खाली पळायला निघाला, गाड्या पटपट येऊ द्या. कुणी वेळ लावायचा नाही. 6 ते 10 गाड्या पटपट आणा चला. आणि पंच या ठिकाणी 5चा निकाल एक कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. येऊ द्या. लॉबी टचला निकाल आहे, तासात गेला निकाल आहे, तासातनं पलीकडच्या पाठीमध्ये पाय गेला किंवा छकड्याचं चाक गेलं, गाडी बाद आहे. बाजार दिलाय बैलगाडी मालक, बाजार दिलाय. येऊ द्या पटपट. 6 ते 10.